shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पौष महिन्यातील अमावस्येला पौष अमावस्या किंवा मौनी अमावस्या असं म्हटलं जातं. हिंदू धर्मात मौनी अमावस्येला मोठं महत्त्व आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार मौनी म्हणजेच दर्श अमावस्येला फार महत्त्व देण्यात आलं आहे. दर्श अमावस्या ही पितरांना समर्पित अमावस्या आहे. या दिवशी पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी पूजा आणि दान करण्याची परंपरा आहे. मान्यतेनुसार या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येतात आणि आपल्या वंशजांना आशीर्वाद देतात. मौनी अमावस्येच्या दिवशी पितरांची पूजा करणं, त्यांचं पिंडदान करण्याला फार महत्त्व आहे. तसेच या दिवशी पितरांच्या शांतीसाठी काही खास उपाय करणं गरजेचं आहे. यामुळे घरामध्ये सुख शांती नांदते, तसेच पितृदोष दूर होतात. अमावस्येच्या दिवशी चंद्र दिसत नाही, त्यामुळे मानसिक स्थिती बिघडू शकते. या दिवशी मौन पाळल्याने मानसिक स्थिती चांगली राहते आणि मन कमजोर होत नाही असे म्हटले जाते. पौराणिक कथेनुसार या दिवशी ऋषीप्रमाणे मौन बाळगावे आणि वाईट बोलणे टाळावे. असे केल्याने शुभ फळ प्राप्त होते. मौनी अमावस्येला भगवान शिव आणि विष्णूंची पूजा केल्याने मोक्ष प्राप्त होतो अशी धार्मिक भावना आहे. त्याचबरोबर मौनी अमावस्येच्या दिवशी स्नानासोबत दानालाही विशेष महत्त्व आहे. दान केल्याने आपले पूर्वज आपल्यावरती संतुष्ट होतात आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. शिवाय अमावस्येच्या दिवशी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. बरेच जण आपल्या पितरांसाठी म्हणजेच पूर्वजांसाठी आजच्या दिवशी व्रत देखील ठेवतात. महाकुंभ मेळ्यामध्ये बरेच जण स्नान देखील करणार आहेत, पण आता प्रत्येकाला महाकुंभामध्ये जाणं शक्य नाही, त्यामुळे घरामध्ये काही विशेष सेवा तुम्ही करू शकता. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी सेवा किंवा उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज बुधवारी आलेल्या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरी चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू तुम्हाला जाळायची आहे. ही वस्तू घरामध्ये कापुरासोबत जाळल्याने तुम्हाला असलेले सर्व दोष, तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, आयुष्यातील नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, संध्याकाळी कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज बुधवारी आलेल्या मौनी अमावस्येच्या दिवशी हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. दिवे लागण्याची वेळ संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान, कारण ती वेळ जी आहे ती लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, घरामध्ये सकारात्मकता येण्याची वेळ असते. पण त्या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नसेल तर संध्याकाळी साडेसहा पासून ते रात्री अकरा पर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता.
अतिशय साधा पण प्रभावी असा उपाय आहे. या उपायामुळे बऱ्याचशा अडचणी किंवा ज्याही आयुष्यामध्ये समस्या आहेत त्या हळूहळू दूर होतात, पण उपायामध्ये सातत्य हे असायला हवं. नवीन वर्षात आलेली ही पहिलीच अमावस्या आहे, त्यामुळे या अमावस्येपासून प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय आवर्जून करा. तुम्हाला कोणतीही खर्चिक सेवा करण्याची गरज उरणार नाही, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये किंवा प्रत्येक व्यक्तीला काही ना काहीतरी दोष असतात. जर घरामध्ये वास्तुदोष असतील तर छोट्या छोट्या गोष्टीवरून सतत वादविवाद, भांडण, कलह होतात. कोणाशीही कोणाचं पटत नाही. अशा घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही. त्याचबरोबर जर तुम्हाला प्रखर पितृदोष असतील तर त्याचाही त्रास तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये होतो. तुमच्या मुलांनाही त्या त्रासाला सामोरं जावं लागतं. जसं की तुम्ही खूप कष्ट करता, मेहनत करता, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नाही, तुम्हाला यश मिळत नाही. तुम्ही कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करता त्यामध्ये सतत तुम्हाला अपयशाला सामोरं जावं लागतं. घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही, यानं त्या कारणाने तो खर्च होतो. मग तुमच्या मागे आजारपणं लागतात. घरामध्ये असलेल्या व्यक्ती अचानकपणे वारंवार आजारी पडायला लागतात आणि त्यांच्या आजारपणाच्या उपचारामध्ये तुमच्या घरात आलेला पैसा जो आहे तो निघून जातो. म्हणजेच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही. ज्यांच्या घरात पितृदोष आहे अशा घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही. तुम्ही कितीही देवदेव केलं पण पितर संतुष्ट नसतील तर तुम्हाला केलेल्या सेवेचा, उपायांचा लाभ होत नाही. त्यामुळे आपल्या पितरांची सेवा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तसं तर आपण पितृपक्षामध्ये किंवा पितरांचं जेव्हा श्राद्ध असतं त्यावेळेस देखील आपण विधी करत असतो, पण काही कळत नकळत आपल्या हातून चुका होतात किंवा आपल्या पूर्वजांच्या हातून जर त्यांची सेवा घडलेली नसेल तर अशा वेळेस अशा अनेक त्रासांना आपल्याला सामोरं जावं लागतं. मुलांनाही आपल्या बऱ्याचशे त्रास होत असतात, ज्यामध्ये घरातील लहान मुलं असतात ती सतत किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत. मुलं मोठी असतील तर ते हट्टीपणा करतात, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये असलेली मोठी मुलं म्हणजे वयाला आलेली मुलं असतील, मुली असतील, त्यांचं विवाहाचं वय उलटून गेलं तरी त्यांचे लग्न जुळून येत नाही किंवा बऱ्याचशा दाम्पत्यांना काय होतं की खूप वर्षाचा संसार झाल्यानंतरही त्यांना संतान प्राप्तीचे योग जुळून येत नाहीत आणि जरी मूल जन्माला आलं तरी ते अपंग जन्माला येतं, मतिमंद येतं किंवा फार काळ ते जगत नाही. आता अशा एक ना अनेक समस्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात. आता सांगितल्याप्रमाणे जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असतील किंवा तुम्हाला प्रखरातील प्रखर पितृदोष असतील किंवा तुम्हाला झालेले नजरदोष असतील. नजरदोष म्हणजे तुमच्या शत्रूकडून जर तुम्हाला काही त्रास होत असेल तर त्याचाही परिणाम तुमच्या आयुष्यावरती होत असतो. तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही, तुमचं कोणतंही कार्य सिद्धीस जात नाही. तर हे जे काही अडथळे तुमच्या मार्गामध्ये येतात, मग नकारात्मकतेच्या स्वरूपात किंवा दोषाच्या स्वरूपात, ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी काही विशिष्ट तिथींवरती आपल्या कष्टासोबत मेहनतीसोबत उपाय करावेत. उपाय केले की लगेच तुम्हाला रिझल्ट मिळेल असं नाही, पण आयुष्यामध्ये असलेल्या काही अडचणी थोड्याफार प्रमाणात का होईना हळूहळू नाहीशा होताना तुम्हाला दिसू लागतील. आता आज जो मी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे, हे मी दोन उपाय शेअर करणार आहे. या दोन्हीपैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता.
तर सगळ्यात पहिल्या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे की संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस आपल्या घराची झाडझूड म्हणजे स्वच्छता करून घ्यायची आहे, कारण दिवे लागणीनंतर आपण घरामध्ये झाडू मारत नाही. त्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर सर्वप्रथम देवघरासमोर यायचं, देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आज अमावस्या असल्याने तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, तिथे देखील धूप अगरबत्ती लावायची. आता शुद्ध गाईचं तूप तुमच्या घरामध्ये नसेल तर तिळाच्या तेलाचा दिवा तुळशीसमोर लावा. आणि त्यानंतर तुम्हाला उपाय करायचा आहे, कारण कोणतीही सेवा असेल किंवा उपाय असेल तो आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. तर आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक मातीचं मोठ्या आकाराचं भांडं असेल तुमच्याकडे तर ते घ्यायचं. मातीचं भांडं नसेल तर मोठ्या आकाराची पंती असेल तर ती घेतली तरीही चालेल. आता मोठ्या आकाराची पंती पण तुमच्याकडे नाही तर मग तुम्ही एखादी स्टीलची प्लेट घ्या किंवा तांब्या पितळेची एखादी प्लेट घेऊ शकता, हरकत नाही. आता या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे की सगळ्यात आधी मातीच्या भांड्यामध्ये बुडाशी आपल्याला अखंड तांदूळ टाकायचे आहेत, म्हणजेच अक्षदा, आणि ते तांदूळ पाहून टाकायचे आहेत. खाली बुडाशी चांगले पसरून घ्यायचे आहेत आणि त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं, कारण तांदूळ जे आहेत ते कधीही पांढरे ठेवू नयेत. आता या तांदळावरती आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आता भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर वापरला तरीही चालेल, पण घरामध्ये नेहमी भीमसेनी कापूर ठेवावा, कारण यामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमताही जास्त असते. आता ह्या दोन्ही वस्तू घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे मातीचं भांडं देवघरासमोरून उचलायचं आहे आणि आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार जे असतं ते उघडं करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बाहेर हे मातीचं भांडं आपल्याला ठेवायचं आहे. आपल्याला दरवाजाच्या आतमध्ये एक आसन टाकून बसायचं आहे. आता या मातीच्या भांड्यामध्ये ठेवलेल्या आपण कापराच्या वड्या ज्या आहेत त्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्यानंतर त्या कापराच्या वड्या जळत आहेत तोपर्यंत आपल्याला ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे आहेत ते आपली उंबरठ्याबाहेर वाट बघत असतात. कोणत्याही सेवा करणं शक्य नाही झालं तुम्हाला, नैवेद्य दाखवणं शक्य नाही झालं, तर्पणविधी वगैरे काही करणं शक्य नाही झालं, तरी हा साधा उपाय केला तरी पूर्वज तुमचे तुमच्यावरती तृप्त होतील. हा अतिशय प्रभावी उपाय आहे. शिवमहापुराणातील हा उपाय आहे, नक्की करून बघा, तुम्हाला अनुभव येईल. जेही तुमचे पितृदोष आहेत ते हळूहळू दूर होताना तुम्हाला दिसून येतील. सांगितल्याप्रमाणे ही पहिलीच अमावस्या आहे. या अमावस्येपासून प्रत्येक अमावस्येला हा साधा उपाय करायला सुरुवात करा. या उपायाने प्रखरातील प्रखर पितृदोष जे आहेत ते तुमचे नष्ट होतील. आता आपण उंबरठ्याच्या बाहेर हा उपाय केलेला आहे, मग ते मातीचं भांडं आपल्याला घरात घेऊन यायचं आहे का, तर अजिबात नाही. यावरती आपण पितरांसाठीची सेवा केलेली आहे, त्यामुळे जी ही नकारात्मकता आहे ती आपल्याला घराबाहेर काढून टाकायची आहे. ज्यावेळेस यामध्ये असलेली रक्षा पूर्णपणे जळून शांत होईल, म्हणजेच तांदूळ असतील तर ते पूर्ण पान काळे पडतील आणि कापूर विरघळून जाईल. तर हे जे तांदूळ आहेत जळालेले ते तुम्हाला घराबाहेर एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायचे आहेत किंवा तुम्ही घराबाहेर एखादी डस्टबिन ठेवू शकता, त्या डस्टबिनमध्ये तुम्हाला हे तांदूळ टाकून द्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला घरामध्ये यायचं आहे, हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला देवांचं दर्शन घ्यायचं आहे. असा एक उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आजपासून म्हणजेच अमावस्येपासून तुमच्या घरातली नकारात्मकता, वास्तुदोष, तुमच्या घरात होणाऱ्या वादविवाद, कटकटी ह्या संपूर्णपणे थांबाव्यात यासाठी तुम्हाला एक पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे. नवीन नारळांना कोणत्याही उपायासाठी किंवा पूजेसाठी वापरलेला नारळ तुम्हाला घ्यायचा नाही. आता हा नारळ घेतल्यानंतर आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. पाच किंवा सात भीमसेनी कापराच्या वड्या विषम संख्येमध्ये घ्यायच्या. त्यानंतर एक एक वडी जी आहे ती नारळावरती ठेवायची आहे, ती प्रज्वलित करायची, नारळाची शेंडी देवाकडे करायची. देवघरासमोर बसूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एका तामणामध्ये तुम्ही हे नारळ ठेवू शकता. जोपर्यंत ही वडी जळत आहे तोपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि एक एक करत ह्या पाच किंवा सात वड्या तुम्हाला त्या नारळावरती जाळायच्या आहेत आणि असं तुम्हाला पुढच्या अमावस्येपर्यंत करायचं आहे. म्हणजे रोज याच नारळावरती तुम्हाला पाच किंवा सात भीमसेनी कापराच्या वड्या अगदी रोज नित्यनियमाने जाळायच्या आहेत. महिनाभर तुम्ही ही सेवा केली तर तुमच्या घरातील वास्तुदोष, नजरदोष संपूर्णपणे नष्ट होतील. पण मध्येच जर नारळाला तडा गेला तर ते नारळ पाण्यात प्रवाहित करायचं आणि पुढच्या अमावस्येपासून तुम्ही परत या उपायाला सुरुवात केली. पण अमावस्येपर्यंत हे नारळ जशास तसं राहिलं तर पुढच्या अमावस्येला हे नारळ जे आहे ते तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.